अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या बघा आहे 12 नोव्हेंबर मंगळवार आणि बघा या दिवशी आलेली आहे कार्तिकी एकादशी. कार्तिकी मासामधील बघा शुक्ल पक्षातील एकादशीला देव उठणी एकादशी म्हटले जाते. हे एकादशी कार्तिकी एकादशी म्हणून देखील ओळखले जाते. आषाढी एकादशीला बघा निद्रामध्यस्थ झालेले विष्णुदेव या एकादशीला पुन्हा बघा निद्रेमधून बाहेर येत असतात आणि शुभ मुहूर्ताला कुठल्याही सुरुवात होत असते. त्यामुळे या दिवशी तुळशी विवाहसुद्धा पार पडत असतो आणि बघा प्रत्येकाच्या घरामध्ये शुभ कार्याला सुरुवात जी आहे तर ती होत असते. आपल्या हिंदू धर्मामध्ये या एकादशीला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. या कार्तिकी एकादशीचे व्रत केल्याने वर्षातील सर्व एकादशी केल्याचे पुण्य जे आहे ना तर ते आपल्याला प्राप्त होत असते. या दिवशी भगवान श्री हरिविष्णू आणि माता लक्ष्मी यांची पूजा केली जाते. तसेच बघा या दिवशी आहे ना व्रत करण्यासोबतच आणि पूजा करण्यासोबतच आपल्या वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय देखील सांगितलेले असतात. बघा आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय जो आहे ना तर तो तुम्हाला मी सांगणार आहे. उद्या कार्तिकी एकादशीच्या दिवशी फक्त बघा सकाळीच आपल्याला बघा अशा एका ठिकाणी एक दिवा जो आहे तर तो लावायचा आहे. हा दिवा लावल्याने बघा 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल आणि बघा फक्त 24 तासामध्ये बघा घरातील इडा पिडा नजरबाधा संपून घरामध्ये अखंड माता लक्ष्मी जी आहे ना ती वास करेल. आपल्या घराची भरभरून प्रगती होईल. असा हा एक उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील प्रेस करा. आपल्या हिंदू धर्मानुसार बघा आपण जेव्हा कधी बघा देवांची पूजा करत असतो तेव्हा दिवा हा नक्की लावतच असतो. कारण बघा दिवा हा जो आहे ना तो ज्ञानाचा आणि प्रकाशाचा प्रतीक जो आहे तर तो मानला जातो. पूजेमध्ये दिव्याला विशेष असे महत्त्व आहे. ज्योतिषशास्त्रानुसार दिव्याला सकारात्मकतेचे प्रतीक असे मानले जाते आणि दारिद्र्य दूर करण्याचे साधन देखील मानले जाते. दिव्याचे तत्वज्ञान गहन आहे बघा. दुःख दूर करण्यासाठी आणि खुल्या हाताने बघा आनंदाचे लक्ष्मीचे स्वागत करण्यासाठी देखील बघा आपण दिवा जो आहे ना तर तो लावत असतो. आणि कार्तिक महिन्यामध्ये बघा दिवे लावणे हे खूप महत्त्वाचे मानले जाते आणि बघा खूप शक्तिशाली देखील मानले जाते. त्यामुळे उद्या कार्तिकी एकादशी असल्यामुळे आपल्याला आपल्या घरामध्ये आपल्याला असा एक दिवा नक्की लावायचा आहे. हा दिवा तुम्ही बघा सकाळी 12 वाजण्याच्या अगोदर कधीही लावू शकता. जर तुम्हाला बघा सकाळी शक्य असेल तर तुम्ही सकाळी 9:30च्या अगोदरच हा जो दिवा आहे ना तर दिवा लावला तरी देखील चालेल. जर तुम्हाला 9:30च्या अगोदर शक्य नसेल तर मग तुम्ही दुपारी 12 वाजेपर्यंत हा दिवा तुमच्या घरामध्ये कधीही लावू शकता. जर घरामध्ये बघा तुमच्या लक्ष्मी टिकत नाही, सतत पैशांच्या अडचणी येत असतील आलेला पैसा अडका आपल्या घरामध्ये कोणत्या ना कोणत्या कारणातून निघून जात असेल, कष्ट आणि मेहनत करून देखील बघा कष्टाला आणि मेहनतीला आपल्याला यश मिळत नसेल, तसेच बघा घरामध्ये सतत भांडणे, नकारात्मकता, इडा पीडा असेल, यामुळे बघा सतत आजारपण असेल, वाद विवाद कलह आपल्या घरामध्ये होत असतील तर हा उपाय जो आहे ना तर तो तुम्ही उद्याच्या दिवशी अवश्य करा. हा उपाय केल्याने घरातील सर्व दुःख संकट कष्ट कमी होऊन आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. हा उपाय बघा करण्यासाठी आपल्याला एक कणकेचा दिवा जो आहे ना तर तो लागणार आहे. गव्हाचं पीठ घ्यायचं आहे थोडंसं आणि त्यापासून आपल्याला एक चौमुखी दिवा जो आहे तर तो तयार करायचा आहे. जेव्हा बघा तुम्ही हे पीठ मळणार आहात ना त्यामध्ये तुम्हाला त्याच्या पिठामध्ये तुम्हाला मीठ टाकायचं नाही आहे, फक्त चिमूटभर हळद किंवा चमच्यावर हळद तुम्ही त्या पिठामध्ये टाकू शकता, जेणेकरून तो दिवा जो आहे ना तो तो पिवळसर होईल. असा एक चौमुखी दिवा तुम्हाला त्या कणकेचा बनवायचा आहे. आणि तो चौमुखी दिवा बनवून झाल्यानंतर बघा त्या दिव्यामध्ये 4 वाती लावायच्या आहेत. प्रत्येक दिशेला बघा आपल्याला दुहेरी कापसाची वात जी आहे तर ती लावायची आहे आणि असा हा चौमुखी दिवा आपल्याला लावायचा आहे. त्यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचे तूप जे आहे तर ते घालायचे आहे. आणि जर तुमच्याकडे गाईचे तूप नसेल तर मग तुम्ही म्हशीचे तूप घातले तरी देखील चालेल. बघा फक्त त्या तुपामध्ये तुम्हाला थोडीशी हळद जी आहे ना तर ती टाकायची आहे, जेणेकरून त्या तुपाचं पावित्र्य जे आहे तर ते राखलं जाईल. आणि जर तुमच्याकडे शुद्ध गाईचं तूप असेल तर त्यामध्ये हळद टाकण्याची तुम्हाला गरज नाही. यानंतर तुम्हाला एक डिश किंवा प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये बघा तुम्हाला एक हळद आणि कुंकू मिक्स करून एक स्वस्तिक काढायचा. स्वस्तिक हे खूप शुभ चिन्ह आहे हे आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. आणि त्या स्वस्तिकावरती हा जो दिवा आहे ना तर तो दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. यानंतर बघा या दिव्यामध्ये आपल्याला काय करायचे की एक कवडी जी असते ना, माता लक्ष्मीला कवडी किती प्रिय आहे हे तुम्हाला माहीतच आहे. त्यातली ती एक कवडी जी आहे ना तर तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायचं आहे. बघा कवडी माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे. आणि बघा जेव्हा आपण दिव्यामध्ये कवडी टाकत असतो तेव्हा माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये आकर्षित होत असते. त्याचबरोबर बघा एक तुळशीचं पान देखील आपल्याला या दिव्यामध्ये टाकायचं आहे. आणि यानंतर बघा या दिव्याला आपल्याला हळदी कुंकू अक्षता अर्पण करायचे आहेत, फुलं अर्पण करायची आहेत, धूप दीप अगरबत्ती ओवाळून आपल्याला घ्यायची आहे. एक आसन घ्यायचं आहे आणि बघा आसनावरती तुम्हाला बसायचं आहे. आणि बघा एक वेळा तुम्हाला विष्णू सहस्रनामाचं तुम्हाला या ठिकाणी पठण करायचं आहे. विष्णू सहस्रनामाचं तुम्हाला पठण करणं शक्य होत नसेल तर मग तुम्हाला स्पष्ट उच्चार जर येत नसतील तर मग तुम्ही श्रवण देखील करू शकता या ठिकाणी, ते सुद्धा चालेल. तसेच बघा आपल्याला एक वेळा कनकधारा स्तोत्राचं सुद्धा पठण या ठिकाणी करायचं आहे. कनकधारा स्तोत्र जे ना हे माता लक्ष्मीच्या अतिशय उच्च कोटीची सेवा आहे.
यानंतर बघा आपल्याला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना बघा तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे आणि त्यांना सांगायचं आहे बघा तुमच्या ज्या काही अडचणी आहेत, ज्या काही समस्या आहेत त्या दूर होण्यासाठी तुम्हाला मनापासून प्रार्थना करायची आहे. त्यानंतर हा दिवा जो आहे तो तुम्हाला देवघरामधून उचलून घ्यायचा आहे आणि तुमच्या घराचा जो काही मुख्य दरवाजा आहे त्या मुख्य दरवाजाच्या वरती ठेवायचा आहे. ठेवताना आपला जो उंबरठा असतो ना तर त्या उंबरठ्यावरती मधोमध हा दिवा जो येईल त्या पद्धतीने तुम्हाला हा दिवा जो आहे तर तो ठेवायचा आहे. जर बघा तुमच्या घराला जर उंबरठा नसेल तर मग बघा आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा असतो, जी बघा मधली स्पेस असते, मधला भाग असतो, तर त्या ठिकाणी हा दिवा जो आहे तर तो आपल्याला ठेवायचा असतो. बघा जोपर्यंत हा दिवा बघा चालू राहील ना तोपर्यंत तो चालू ठेवायचा आहे. दिवा हा जेव्हा विजेल त्यानंतर ते शांत होईल, त्यानंतर तो तुम्हाला उचलून घ्यायचा आहे आणि तो तुम्हाला एखाद्या मोठ्या झाडाखाली तुम्हाला तो जो आहे ना तर तो नेऊन ठेवून द्यायचा आहे. त्या दिव्यामध्ये असणारी जी काही कवडी आहे तर ती कवडी बघा तुम्हाला घेऊन तुळशीच्या मातीमध्ये ती पुरायची आहे. आणि बघा काय करायचं, हा दिवा जो आहे ना तो तुम्हाला झाडाखालीच नेऊन ठेवायचा, हे मी तुम्हाला सांगितलेलंच आहे. जेणेकरून तिथे असणारे कीटक पक्षी जे आहेत ना तर हे हा जो दिवा आहे ना तो दिवा येऊन खाऊन जातील. तर असा हा उपाय आहे ना तो तुम्हाला उद्या कार्तिकी एकादशीला अवश्य करायचा आहे. हा उपाय बघा केल्याने तुमच्या घरामधील नकारात्मकता, इडा पीडा, नजरबाधा, वाईट शक्ती ही दूर होईल. जर बघा आपल्या घराला कोणी नजर लावलेले असतील, नजर दोष लागलेले असतील तर ते सुद्धा या उपायाने निघून जातात आणि आपल्या घरातील दारिद्र्य जे आहे ना ते नष्ट होऊन आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा अखंड वास राहील. माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होईल आणि आर्थिक अडचणी दूर व्हायला देखील मदत होते. तर बघा असा हा एक उपाय जो आहे ना तर तो तुम्हाला उद्याच्या दिवशी कार्तिकी एकादशीच्या दिवशी सकाळीच हा उपाय तुम्हाला करायचा आहे. हा उपाय करण्याच्या अगोदर तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या देवघरातील देवांची नित्य नेहमीची जी देवपूजा जी आहे ना तर ती करून घ्यायची आहे आणि त्यानंतरच या उपायाला तुम्हाला सुरुवात करायची आहे. कारण बघा कोणत्याही एखाद्या प्रसन्न वातावरणामध्ये आपण जे काही उपाय करत असतो, सेवा करत असतो, तर ते उपाय जे आहेत ना तर ते खूप प्रभावी ठरत असतात आणि त्या उपायाचे आपल्याला आहे ना शीघ्र फळ जे आहे ना तर ते प्राप्त होत असते. आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.